अटल बिहारी वाजपेयी यांच्या शंभराव्या जयंती निमित्तानं नागपूरमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळेस मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं नितीन गडकरी यांच्या हस्ते सत्कार झाला. तर गडकरींच्या हस्ते सत्कार होणं भाग्याचं आहे असं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळालंय आणि त्यानंतर विदर्भातील विजयी आमदारांचा सुद्धा सत्कार करण्यात आलाय. तर हा सत्कार कार्यकर्त्यांच्या वतीनं स्वीकारत आहे असं फडणवीसांनी म्हटलंय. महाराष्ट्रात न भूतो न भविष्यती असा विजय झालाय असंही फडणवीसांनी म्हटलं. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात मोठं यश मिळालं असंही Devendra Fadnavis यांनी यावेळेस भाष्य केलंय.
जो सत्कार या ठिकाणी होतोय हा मंचावर बसलेल्या आमचा जरी सत्कार असला तरी देखील तो सत्कार तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही स्वीकारतो आहे. भाजपच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही स्वीकारतोय, कारण कार्यकर्त्यांचं प्रतीक म्हणून या ठिकाणी आम्ही बसलो आहोत. दोन हजार चौदा साली मोदीजींच्या रूपानं पूर्ण बहुमताचं सरकार आणि आज महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा प्रचंड मोठा विजय की एकट्या भाजपला एकशे बत्तीस जागा आणि महायुतीला दोनशे सदतीस जागा, हा प्रचंड मोठा विजय या ठिकाणी मिळताना त्यांनी बघितला. आजचा सत्कार हा स्वीकारत असताना दोन भावना मनामध्ये होत्या. एक तर ज्यांच्याकडे पाहून आपण राजकारण करतो ते श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या जन्मशताब्दीच्या दिवशी हा सत्कार होतोय, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती. आणि त्याचसोबत राजकारणामध्ये ज्यांचं मार्गदर्शन हे अत्यंत मोलाचं ठरलं त्या माननीय नितीनजी गडकरी यांच्या हाताने सत्कार होतोय, हे देखील महत्त्वाचं होतं. आणि म्हणून माझ्याकरता सत्कार नव्हता तर हे कौतुक होतं आणि आपल्या घरच्या मोठ्या माणसाने कौतुक केलं तर ते स्वीकारलंच पाहिजे, म्हणून या सत्काराकरता मी या ठिकाणी होकार भरला.